ज्याच्याकडे काहीतरी मिळवण्याची उमेद असते आणि ते मिळवण्यासाठी संयम असतो तो कधीच हरत नसतो. नमस्कार मित्रांनो, स्पर्धानीती अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण अर्थशास्त्र विषयाची जी सिरीज सुरू केलेली आहे त्या सिरीजचं हे लेक्चर क्रमांक एकवीस. या अगोदर आपले वीस लेक्चर झालेले आहेत. ज्यांनी कोणी अजून ते लेक्चर बघितले नाही ते जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवर ते लेक्चर उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. लेक्चरच्या अपडेटसाठी किंवा वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. त्यानंतर लेक्चरला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि अजून एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू खूप साऱ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलवर सुरू करणार आहोत, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आलं लक्षात? आता बघा मित्रांनो, आपली एक्झाम तुमच्यासाठी एक महत्त्वाच्या दोन गोष्टी सांगतो आणि त्यानंतर लगेच आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करूयात. एक्झाम आता तुमची खूप जवळ येते. COMBINE ग्रुप बी ची एक्झाम तर काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळे आता काय करा, जास्तीत जास्त गोष्टी रिव्हाइज करा. जे अगोदर काही दिवसांपूर्वी तुम्ही वाचले तेच गोष्टी जास्तीत जास्त रिव्हाइज करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून एक्झाम मध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. नवीन एकदमच नवीन असं काहीतरी सध्या वाचू नका, कारण ते तुम्हाला जास्त उपयुक्त आता ठरणार नाही. त्यामुळे वाचलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या जास्तीत जास्त रिव्हाइज करा. नंतर group C, combine group C ला तुम्ही वाचू शकता, पण सध्या तरी गोष्टी सध्या तरी तुम्ही जे जास्तीत जास्त जे वाचलेलं आहे ते जास्तीत जास्त रिव्हिजन करा. आलं लक्षात? मी अशी अपेक्षा करतो तुम्ही तसंच करत असाल. ठीक आहे, चालेल. मी आता आपला कुठलाही वेळ घेणार नाही. सरळ आपण काय करू, आपल्या लेक्चर क्रमांक एकवीस ला सुरुवात करूयात. सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, आपली हे अर्थशास्त्र या विषयाची ऑनलाईन बॅच आहे. अर्थशास्त्र या विषयाचं वन स्टॉप सोल्युशन मी या बॅच मध्ये दिलेलं आहे. ज्यांना कुणाला अर्थशास्त्र हा विषय अवघड जातो ते बिनधास्तपणे ही बॅच जॉईन करा. आलं लक्षात? मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे जा, ॲप डाउनलोड करा, तुम्हाला ही बॅच तिथे मिळून जाईल. आलं लक्षात? चालेल. आता बघा मित्रांनो, याच्या मागचं जे लेक्चर होतं, लेक्चर क्रमांक वीस, त्यामध्ये तुम्हाला मी महारत्न दर्जाबद्दल बोललो होतो. आलं लक्षात? म्हणजे अशा काही सार्वजनिक क्षेत्रातल्या ज्या कंपन्या असतात, केंद्रीय कंपन्या असतात, त्यांना तीन प्रकारचे दर्जा देण्यात येतात. कोणते कोणते तीन प्रकारचे सांगा? एक असतो महारत्न दर्जा, जो सगळ्यात श्रेष्ठ असतो, त्यानंतर असतो नवरत्न दर्जा आणि त्यानंतर असतो मिनिरत्न दर्जा. मग मिनिरत्न मध्ये पण मग मिनिरत्न एक आणि मिनिरत्न दोन अशा प्रकारचे दर्जा दिले जाते. कोणाला दिले जाते? वेगवेगळ्या कंपन्यांना. कोणत्या कंपन्यांना? ज्या केंद्रीय केंद्र सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांना आहे. या कंपन्यांना सार्वजनिक उपक्रम विभागाअंतर्गत, म्हणजे वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत जो सार्वजनिक उपक्रम विभाग आहे, कोणता सांगा? सार्वजनिक उपक्रम विभाग. या सार्वजनिक उपक्रम विभागाच्या विभागामार्फत जे केंद्र सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातल्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहे त्या कंपन्यांना जे वेगवेगळे उपक्रम आहे त्या उपक्रमांना तीन प्रकारचे दर्जा देण्यात येतात. एक कोणतं रे? महारत्न, दुसरा नवरत्न आणि तिसरा मिनिरत्न.
ज्या एकदम मोठ्या कंपन्या असतात त्यांना महारत्न, त्यांच्यापेक्षा छोट्या नवरत्न आणि त्याच्यापेक्षा छोट्या मिनीरत्न अशा प्रकारचे तीन प्रकारचे दर्जा दिले जातात. आलं लक्षात? आता मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की महारत्न दर्जा मिळवलेल्या ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्या मी तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या सांगितल्या होत्या. जी नवीन कंपनी आहे तिला पण महारत्न दर्जा मिळाला ते पण मी व्यवस्थितरित्या सांगितलं होतं आणि याबद्दलची बऱ्यापैकी माहिती मी एक्झाम एक्झामला जी लागते ती अगदी व्यवस्थितरित्या सांगितली होती. आता मित्रांनो, हा जो मुद्दा आहे सध्या हा चालू घडामोडीचा मुद्दा आहे, म्हणजे अर्थशास्त्र विषयक चालू घडामोडीचा. याच्या मागचं लेक्चर असेल, हे लेक्चर असेल, तर त्याला अनुषंगून आता या नवरत्न आणि मिनिरत्न याही काही कंपन्या आहेत ज्यांना आता नवरत्न दर्जा मिळालेला आहे आणि एक कंपनी आहे तिला मिनिरत्न दर्जा मिळालेला आहे, पण ती पण मग आपल्याला अर्थशास्त्र विषयक चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची आहे. त्यामुळे आता आपण या लेक्चरमध्ये, मागच्या लेक्चरमध्ये आपण महारत्न बद्दल चर्चा केली, या लेक्चर बद्दल मध्ये आपण नवरत्न कंपन्या कोणत्या कोणत्या कंपन्यांना नवरत्न दर्जा आता मिळालेला आहे आणि कोणत्या कंपनीला मिनिरत्न दर्जा मिळाला हे व्यवस्थित डिस्कस करूयात. त्याच्यानंतर याच्याबद्दल अजून काही महत्त्वपूर्ण माहिती आहे तर ती पण या लेक्चरमध्ये आपण बघूयात. आलं लक्षात? चाल इकडे लक्ष द्या. बघा मित्रांनो, आता दोन हजार चोवीस मध्ये एकूण आठ कंपन्यांना, किती कंपन्यांना सांगा, आठ कंपन्यांना नवरत्न दर्जा मिळालेला आहे. म्हणजे नव्यानं दोन हजार चोवीस मध्ये आठ अशा कंपन्यांना आहे ज्यांना सार्वजनिक उपक्रम विभागाने नवरत्न दर्जा दिलेला आहे. आणि बघा मित्रांनो, वित्त मंत्रालयाच्या सार्वजनिक उपक्रम विभागाने, मी तुम्हाला सांगितलं वित्त मंत्रालयाअंतर्गत जो सार्वजनिक उपक्रम विभाग काम करतो त्या उपक्रम विभाग काय करत असतो, केंद्र सरकारच्या ज्या सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांना तीन प्रकारचे दर्जा देत असतो, महारत्न, नवरत्न, मिनिरत्न. महारत्न दर्जाबद्दल आपण चर्चा केली, आता आपण नवरत्न आणि मिनिरत्न दर्जाबद्दल चर्चा करणार आहोत. आता बघा मित्रांनो, या सार्वजनिक उपक्रम विभागाने दोन हजार चोवीस मध्ये एकूण आठ कंपन्यांना नवरत्न दर्जा प्रदान केला. मित्रांनो, महारत्न असेल, नवरत्न असेल आणि मिनिरत्न असेल याच्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी काय बोलतो कळतंय, कारण तीनही गोष्टी या चर्चेत आहेत, त्यामुळे मला असं वाटतं यावर प्रश्न येऊ शकतो. आता येईल COMBINE ग्रुप बी ला येईल, ग्रुप सी ला येईल किंवा मेन्सला येईल, कुठे येईल, पण प्रश्न येण्याची शक्यता आहे, त्यामुळे लक्षात घ्या. मग सांगा किती कंपन्यांना एकूण नवरत्न दर्जा देण्यात आला दोन हजार चोवीस मध्ये? आठ. किती सांगा? आठ. हे एक वाक्य व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि बघा मित्रांनो, त्यामुळे आता एकूण नवरत्न कंपन्यांची संख्या चोवीस वर पोहोचलेली आहे. लक्षात? म्हणजे आतापर्यंत अगोदर सोळा कंपन्या या नवरत्न कंपन्या होत्या दोन हजार चोवीसच्या अगोदर. दोन हजार चोवीस मध्ये त्यामध्ये आठ ची भर पडली, म्हणजे आता एकूण चोवीस कंपन्या या नवरत्न दर्जा असलेल्या केंद्र सरकारच्या कंपन्या आहेत. मी काय बोलतो कळतंय? अशा प्रकारे एकूण किती झाल्या? चोवीस. दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती कंपन्यांना नवरत्न दर्जा मिळाला? आठ. अगोदर किती होत्या? सोळा. आता किती झाल्या? चोवीस. ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. आलं लक्षात? मी अशा अपेक्षा करतो ह्या दोन ओळी तुमच्या लक्षात आल्या असतील. आता बघा मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये ज्या आठ कंपन्या आहेत ज्यांना नवरत्न दर्जा मिळाला, तर त्या आठ कंपन्या कोणत्या त्या आपण व्यवस्थित एकदा लक्षात घेऊयात. याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या, मी तसं आता सांगणारच आहे सगळ्या गोष्टी, पण एकदा तुम्ही स्क्रीनशॉट तुमच्याकडे असेल तर मी सांगितल्यानंतर लेक्चर झाल्यानंतर तुम्ही जे आहे तर ते रिव्हाइज करताल. शक्यतो मी काय करेल, ह्या ज्या पीडीएफ आहे अशाच ॲज it is ह्या पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्याचा माझा प्रयत्न असेल आज, तर तुम्ही काय करा तिथं टेलिग्राम चॅनलवर पण हे बघू शकता. त्यासाठी ज्यांनी कोणी अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नाही ते जॉईन करून घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. बघा मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये एकूण नवरत्न दर्जा प्राप्त कंपन्या आहेत आठ. कोणत्या कोणत्या बघा, पहिली Mazagon Dock Ship Builders Limited, जिची स्थापना झालेली एकोणीसशे चौतीस ला आणि मुख्यालय आहे मुंबईला, जिला दोन हजार चोवीस मध्ये कोणता दर्जा मिळाला, नवरत्न कंपनीचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर दुसरी नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड, जिची स्थापना आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि जिचं मुख्यालय आहे नोएडा येथे. त्यानंतर मित्रांनो गृहनिर्माण आणि नागरी विकास महामंडळ, ज्याला हडको आपण असं म्हणतो, हिची स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्तर ला आणि मुख्यालय आहे नवी दिल्लीला. त्यानंतर मित्रांनो I R E D A IREDA असं आपण त्याला म्हणतो लिमिटेड, हिची स्थापना झालेली एकोणीसशे सत्याऐंशी ला आणि जिचं मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. त्यानंतर RailTel Corporation of India R C I L असं आपण त्याला म्हणतो, जिची स्थापना आहे दोन हजार ला आणि जिचं मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. त्यानंतर मित्रांनो Solar Energy Corporation of India S E C I असं आपण त्याला म्हणतो, जिची स्थापना आहे दोन हजार अकरा आणि जिचं मुख्यालय आहे नवी दिल्ली. त्यानंतर मित्रांनो National Hydro Electric Corporation of India N H P C आपण त्याला म्हणतो, जिची स्थापना आहे एकोणीसशे पंच्याहत्तर आणि मुख्यालय आहे फरीदाबादला. त्याच्यानंतर सतलुज जलविद्युत निगम निगम लिमिटेड हिची स्थापना आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला आणि मुख्यालय आहे सिमलाला. आता मित्रांनो मी अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं की लगेच तुमच्या लक्षात राहीलच असं काही नाही, कारण इतकं सगळं लगेच लक्षात ठेवणं सोपं नसतं. त्यामुळे काय करा, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा टेलिग्राम चॅनलवर मी हे शेअर करतो सगळ्या नोट्स जे आहे अशा ॲज it is जे मी शिकवतोय असंच, जेणेकरून तुम्हाला ते थोडंसं रिव्हाइज केलं तर ते तुमच्या कामी येईल. आलं लक्षात? मग या आठ कंपन्या व्यवस्थित लक्षात ठेवा. प्रश्न कसा येईल बघा, जर डीपमध्ये प्रश्न विचारला तर सा-, साधा विचारला तर फक्त असं येईल की किती कंपन्यांना नवरत्न दर्जा मिळालेला आहे दोन हजार चोवीस मध्ये, आठ. एकूण नवरत्न दर्जा कंपन्या किती, चोवीस. हे दोन वाक्य व्यवस्थित लक्षात ठेवा. किंवा खालीलपैकी दोन हजार चोवीस मध्ये नवरत्न दर्जा मिळालेली कंपनी कोणती नाही किंवा कोणती आहे हे पण विचारू शकतं. खालीलपैकी कोणती महारत्न कंपनी, हा तर प्रश्न येतोच, खालीलपैकी कोणती महारत्न, मग त्या चौदा महारत्न कंपन्या व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. आलं लक्षात? अशा प्रकारे सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. हे मी शेअर करतो किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या, पण लक्षात ठेवा त्या चौदा आणि ह्या दोन हजार चोवीस, एकूण चोवीस जरी लक्षात नाही ठेवल्या ना या नवरत्ना, तर दोन हजार चोवीस मध्ये ज्या आठ यांना मिळालाय दर्जा, तर त्या आठ तरी या आठ तरी लक्षात ठेवा. आलं लक्षात? चालेल, मी अशी अपेक्षा करतो मला काय म्हणायचं ते तुम्हाला कळालं असेल. आता बघा मित्रांनो, या नवरत्न दर्जाबद्दल काही महत्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेऊयात. मित्रांनो हे लेक्चर छोटंसं आहे पण तुमच्या नक्कीच कामाचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आलं लक्षात? त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर बघा. बघा मित्रांनो, नवरत्न दर्जा हा एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दिला जातो. मी तुम्हाला सांगितलं की तीन प्रकारचे जे दर्जे असतात, कोणते कोणते सांगा?
महारत्न, त्यानंतर नवरत्न आणि मिनीरत्न. आता मित्रांनो हा महारत्न दर्जा दिला जातो दोन हजार दहा पासून. कधीपासून? दोन हजार दहा पासून. आणि नवरत्न आणि मिनीरत्न दर्जा दिला जातो एकोणीसशे सत्त्याण्णव पासून. ही गोष्ट लक्षात ठेवा व्यवस्थित. आलं लक्षात? आता थोडक्यात याबद्दल पण सांगतो. नवरत्न, मिनीरत्न आणि महारत्न दर्जा दिल्यानंतर नेमकं काय होतं? आलं लक्षात? ओके. आता बघा मित्रांनो, साधे एकाच ओळीत सांगतो. ज्यावेळेस मिनीरत्न असेल, नवरत्न असेल आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा महारत्न हा दर्जा मिळवल्यानंतर ती कंपनी जास्तीत जास्त स्वायत्त होते. म्हणजे स्वतःच्या मर्जीप्रमाणे जास्तीत जास्त गोष्टी ती करू शकते. अधिक स्वायत्तता, अधिक स्वातंत्र्य त्या कंपनीला बहाल केलं जातं. मग वेगवेगळे व्यापार करार असतील, वेगवेगळ्या गोष्टी असतील, वेगवेगळे अग्रीमेंट असतील परदेशातले वगैरे, तर या सगळ्या गोष्टी स्वायत्तपणे करण्याची मुभा त्या कंपनीला दिली जाते. आलं लक्षात? हे काही जास्त महत्वाचं नाही, तुम्हाला असं विचारणार नाही, पण लक्षात ठेवा फक्त. मग नवरत्न आणि मिनीरत्न दर्जा कधीपासून दिला जातो? एकोणीसशे सत्त्याण्णव. आणि महारत्न दर्जा दोन हजार दहा पासून दिला जातो. आलं लक्षात? तर ह्या गोष्टी इथं लक्षात ठेवा. मग मी इथं दिलेलं आहे की नवरत्न दर्जा कधीपासून दिला जातो सांगा मित्रांनो, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दिला जातो. काय निकष आहे नवरत्न दर्जा देण्याचे? तर हे निकष व्यवस्थित लक्षात ठेवा. सगळ्यात अगोदर मित्रांनो कंपनीला अगोदर मिनीरत्न दर्जा मिळालेला असावा. आता मी तुम्हाला सांगितलं होतं महारत्न दर्जाच्या वेळेस की ज्या कंपनीला महारत्न दर्जा दिला जातो तिला अगोदर नवरत्न दर्जा मिळालेला पाहिजे, मगच तिला पुढे महारत्न दर्जा दिला जातो. मग जसं असं तसं सेम जर नवरत्न दर्जा द्यायचा असेल तर त्या कंपनीला अगोदर मिनीरत्न दर्जा मिळालेला पाहिजे. आलं लक्षात? ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे मागील पाच पैकी तीन वर्षामध्ये, म्हणजे या कंपनीचे जे सलग मागचे पाच वर्ष आहेत त्या पाच वर्षामध्ये तीन पाच पैकी तीन वर्षामध्ये उत्कृष्ट रेटिंग त्या कंपनीला मिळालेलं पाहिजे, मगच तिला कोणता दर्जा देण्यात येईल? नवरत्न दर्जा देण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो अजून काय निकष आहे? सलग तीन वर्ष, म्हणजे आता मागचे जे सलग तीन वर्ष आहे, हे सलग तीन वर्ष त्या कंपनीनं पाच हजार कोटी रुपयापेक्षा जास्त निव्वळ नफा नोंदवला पाहिजे. त्यानंतर तीन वर्षासाठी, मागच्या तीन वर्षासाठी पंधरा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त वार्षिक सरासरी निव्वळ संपत्ती त्यांची असली पाहिजे त्या कंपनीची. आणि या असे निकष पूर्ण करणाऱ्या कंपनीलाच कोणता दर्जा देण्यात येतो सांगा? नवरत्न दर्जा देण्यात येतो, जो कधीपासून सुरू झालेला आहे? एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू झालेला आहे. आलं लक्षात? मी अशा अपेक्षा करतो ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा मी टेलिग्राम चॅनलवर शेअर करणारच आहे, तिथेही तुम्ही हे वाचून घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, प्रश्न कसे येऊ शकतात ते पण तुम्हाला सांगतो. महारत्न, मिनीरत्न, नवरत्न दर्जावर प्रश्न कसे येऊ शकतात. आता मिनीरत्न दर्जा मिळालेली एक कंपनी आहे, ती तुम्हाला मी सांगतो. विचारू शकतात खालीलपैकी मिनीरत्न दोन हजार चोवीस मध्ये मिनीरत्न दर्जा मिळालेली एक कंपनी कोणती, ही एक गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवायची. नवरत्न दर्जा मिळालेल्या कंपन्या कोणत्या कोणत्या लक्षात ठेवायचं. दोन हजार चोवीस मध्ये महारत्न दर्जा मिळवलेली कंपनी कोणती हे लक्षात ठेवायचं. किंवा एकूण ज्या चौदा महारत्न कंपन्या खालीलपैकी कोणती महारत्न कंपनी आहे किंवा नाही ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? मग सगळ्या कंपन्या तुम्हाला माहिती असणं व्यवस्थित गरजेचं आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट, एकूण महारत्न कंपन्या किती, एकूण नवरत्न कंपन्या किती, एकूण मिनीरत्न कंपन्या किती, त्या मिनीरत्नामध्ये पण मिनीरत्न एक किती, मिनीरत्न दोन किती, ही आकडे पण माहिती असणं गरजेचं आहे.
कळतंय? मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे, ही ह्या लक्षात आलं असेल अशी अपेक्षा करतो. पुढे बघा मित्रांनो, ग्रीड इंडिया या कंपनीला मिनिरत्न दर्जा देण्यात आलेला आहे. बघा कोणत्या मित्रांनो, ग्रीड इंडिया, ज्याला आपण grid controller of India limited, ज्याला ग्रीड इंडिया असं आपण म्हणतो, याला मिनिरत्न श्रेणी एक म्हणजे मिनिरत्न एक चा दर्जा देण्यात आलेला आहे. ही व्यवस्थित लक्षात ठेवा, ही एकच आहे, ही तुम्हाला विचारू शकतात की खालीलपैकी कोणत्या कंपनीला मिनिरत्न दर्जा एक दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आला, तर ग्रीड इंडिया लक्षात ठेवा. आलं लक्षात? आणि दोन जी चौदावी महारत्न कंपनी ती पण अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा, एरोनॉटिक्स लिमिटेड. आलं लक्षात? बघा बघा मित्रांनो, ग्रीड कंट्रोल ऑफ इंडिया हिला मिनिरत्न श्रेणी एक चा दर्जा देण्यात आला. या कंपनीची स्थापना झालेली आहे दोन हजार नऊ साली. मग ग्रीड इंडियाची स्थापना कधी झालेली आहे? दोन हजार नऊ या वर्षी झालेली आहे. ही गोष्ट इथे लक्षात ठेवा. आणि कोणता दर्जा दिला तिला? मिनिरत्न एक. सांगा, मिनिरत्न दर्जा मिळवलेल्या दोन हजार चोवीस मध्ये मिनिरत्न दर्जा मिळवलेल्या कंपन्या किती? एक. नवरत्न मिळवलेल्या किती? आठ. महारत्न मिळवलेल्या किती? किती सांगा? एक, दोन हजार चोवीस मध्ये. आलं लक्षात? त्यानंतर मी जर तुम्हाला म्हटलं एकूण महारत्न कंपन्या किती, तर एकूण महारत्न कंपन्या आहेत चौदा. किती आहेत सांगा? चौदा. एकूण मिनिरत्न कंपन्या आहेत चोवीस. किती आहेत सांगा? चोवीस. सॉरी हा, एकूण नवरत्न कंपन्या आहेत चोवीस. किती सांगा? चोवीस. आणि जर मिनिरत्नाचा विचार केला तर मिनिरत्न एक आहेत एक्कावन्न आणि मिनिरत्न मिनिरत्न दोन आहेत अकरा. किती सांगा? अकरा. अशा प्रकारे हे आकडे पण व्यवस्थित लक्षात ठेवा. दोन हजार चोवीस मध्ये एकूण महारत्न दर्जा मिळवलेली कंपनी एक, नवरत्न दर्जा मिळवलेल्या कंपनी आठ, मिनिरत्न दर्जा मिळवलेली कंपनी एक. एकूण महारत्न कंपन्या सध्या चौदा, एकूण नवरत्न कंपन्या सध्या चोवीस, एकूण मिनिरत्न कंपन्या मिनिरत्न एक आहे एक्कावन्न आणि मिनिरत्न दोन आहेत अकरा. हे आकडे पण व्यवस्थित लक्षात ठेवा, हे पुढे मी तुम्हाला सांगणारच. आलं लक्षात? आता बघा मित्रांनो, आता काही महत्वपूर्ण माहिती. महारत्न दर्जाची सुरुवात कधी झाली? दोन हजार दहा, जी ऑलरेडी मी तुम्हाला सांगितली. नवरत्न आणि मिनिरत्न दर्जाची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे सत्त्याण्णव. एकूण महारत्न कंपन्या किती आहेत? चौदा. एकूण नवरत्न कंपन्या किती आहेत? चोवीस. मिनिरत्न दर्जा एकच्या कंपन्या किती आहेत? एक्कावन्न. आणि मिनिरत्न दर्जा दोनच्या कंपन्या किती आहेत? अकरा. ह्या गोष्टी इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. आलं लक्षात मित्रांनो? महारत्न, नवरत्न, मिनिरत्न प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे सगळे मुद्दे अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा. हे लेक्चर आणि याच्या मागचे लेक्चर दोनही लेक्चर व्यवस्थित बघा. मागचे त्याच्या मागचे पण सगळे लेक्चर बघा, तुम्हाला कामाला येतील. आलं लक्षात? मी अशी अपेक्षा करतो ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. चला सांगा मग फास्ट, एकूण महारत्न कंपन्या किती? चौदा. एकूण मिनी नऊ एकूण नवरत्न कंपन्या सध्या किती? चोवीस. मिनिरत्न कंपन्या एक किती? एक्कावन्न. मिनिरत्न कंपन्या दोन किती? अकरा. सध्या ग्रीड इंडियाला कोणता दर्जा देण्यात आला? मिनिरत्न कंपनी एक. नवरत्न दर्जा दोन हजार चोवीस मध्ये किती कंपन्यांना देण्यात आला? आठ कंपन्यांना. महारत्न दर्जा दोन हजार चोवीस मध्ये किती कंपन्यांना देण्यात आला? एक. आलं लक्षात? आणि महारत्न एकूण कंपन्या किती सध्या? चौदा. ह्या तर लक्षातच ठेवा, महारत्नावर शंभर टक्के प्रश्न असतो. खालीलपैकी कोणती महारत्न कंपनी आहे किंवा नाही माहितीच पाहिजे आपल्याला. चौदा कंपन्या पाठच करून ठेवा. आणि नवरत्न ज्या आठ आहे दोन हजार चोवीस मधल्या त्या व्यवस्थित लक्षात ठेवा आणि मिनिरत्न एक लक्षात ठेवा जी आता दोन हजार चोवीस मध्ये, आणि हे आकडे पण लक्षात ठेवा.
लक्षात? प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. आता मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या लक्षात आल्या असतील. आलं लक्षात? चालेल, आता आपण इथेच थांबतोय. चलो, thank you so much.